solapur शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अनुषंगानं दिनांक 15/10/2024 पासून ते दिनांक 25/11/2024 रोजीपर्यंत आदर्श आचारसंहितेचा अंमल असून सोलापूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात सार्वत्रिक निवडणूक 2024चं मतदान दिनांक 20/11/2024 रोजी व निकाल 23/11/2024 रोजी होणार आहे. तरी कुणीही नागरिक सोशल मीडियाद्वारे फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप ग्रुप व इतर तत्सम ॲप्लिकेशनच्या माध्यमाद्वारे कोणत्याही व्यक्तीच्या, वंशाच्या, समाजाच्या, जातीच्या, धर्माच्या व वर्णाच्या भावना दुखावतील अशा स्वरूपाच्या post, comment, story, status, digital banner असं वरील प्रकार माध्यमांद्वारे करू नयेत. तसेच कोणाच्याही विरोधात घोषणाबाजी करू नये, डीजे लावू नयेत, फटाके फोडणार नाही, रंग गुलाल उधळणार नाही. संबंधित विभागाच्या पूर्व परवानगीशिवाय कोणतेही राजकीय कार्यक्रम करू नयेत. व्हॉट्सअप ग्रुपचे अध्यक्ष यांनी दिनांक 15/10/2024 ते दिनांक 25/11/2024 या कालावधीमध्ये त्यांच्या ग्रुपच्या सेटिंगमध्ये ओनली ॲडमिन करून बदल करून घ्यावा, जेणेकरून ग्रुपमधील कोणताही सदस्य वादग्रस्त पोस्ट ग्रुपवर टाकणार नाही. जर सेटिंगमध्ये बदल केला नाही व कोणी सदस्यांनी वादग्रस्त पोस्ट टाकली, काही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास पोस्ट करणाऱ्या सदस्याला व ॲडमिन यांना जबाबदार धरून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याची नोंद कृपया घ्यावी.
सध्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुका याचं वातावरण सुरू असून सगळीकडेच प्रचार, सर्वच पक्षांतर्फे प्रचार सुरू आहे. आदर्श आचारसंहिता सध्या लागू असल्याने मी सर्वच नागरिकांना आवाहन करतो की आपण कोणत्याही सोशल मीडियाच्या माध्यमाद्वारे, व्हॉट्सअप असो, फेसबुक असो, इंस्टाग्राम असो, याद्वारे इतर जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावतील अशा स्वरूपाचं कुठलंही वक्तव्य सोशल मीडियाच्या माध्यमातून करू नये. व्हॉट्सअप मीडियावर, व्हॉट्सअप ग्रुपवर आपण मेंबर असाल तर अशा स्वरूपाचे मेसेजेस फॉरवर्ड करू नये किंवा ते इतरांना शेअर करू नये, आपल्या स्टेटसला लावू नये. या निमित्ताने ग्रुप्सचे ॲडमिन्सना मला सूचना द्यायची आहे की ग्रुप ॲडमिननी किमान पुढील काही कालावधीसाठी इलेक्शन होईपर्यंत ओनली ॲडमिन ही सेटिंग करून बाकी कुणीही आपल्या ग्रुपमध्ये आपल्या परवानगीशिवाय परस्पर कुठला मेसेज टाकू शकणार नाही याची सेटिंग करून घ्यावी, जेणेकरून कुठला ऑब्जेक्शनेबल मेसेज आपल्या ग्रुपवर पडला किंवा तो आपल्या ग्रुपवर फिरत असेल तर तो शेअर केला जाऊ नये किंवा त्यामुळे शहरातील कायदा व सुव्यवस्थेचं वातावरण बिघडणार नाही याची सर्व ग्रुप ॲडमिननी सुद्धा दक्षता घ्यावी. या संदर्भात या अगोदर सुद्धा या कार्यालयाकडून प्रेस रिलीज देण्यात आलेली आहेत आणि आता सध्या या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये आपण स्ट्रिक्टली या गोष्टी पाळाव्यात असं मी आवाहन सर्व सोलापूर नागरिकांना करतो.